नाशिकमधल्या उद्धव समर्थकांमध्ये वादावादी. शुभांगी पाटील यांना शिवबाटाकडून उमेदवारीची अपेक्षा. शुभांगी पाटील यांना हवी आहे नाशिक पदवीधर. I A S विकास रस्तोगी यांच्या मुलीची आत्महत्या. वकिलीचं शिक्षण घेणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणीची आत्महत्या. मंत्रालयाजवळच्या इमारतीवरून मारली उडी. जातीपातीच्या राजकारणाचा फटका निवडणुकीला, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. मुंबईत भाजपच्या विजयाची तयारी. गिरगाव येथे मिठाई बनवण्यास सुरुवात. जागा चार, उमेदवार सहा. महायुतीमध्ये विधान परिषद उमेदवारी ठरणार वादळी. मनोज जरांगे पाटील यांना अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला परवानगी देऊ नका, नागरिकांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. पुण्यामध्ये आठशे त्र्याऐंशी किलोचा दोन कोटी वीस लाखांचा गांजा जप्त. Pune सीमा शुल्क विभागाची मोठी कारवाई. मेट्रो स्थानकावरती लोटली गर्दी. पश्चिम रेल्वे विस्कळीत. मेट्रो तुडुंब. दहिसर ते गुंदवली मेट्रो मार्गावरती गर्दी.